नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज आम्ही आलो आहे पिंपळखुटा या ठिकाणी. मित्रांनो, विहिरीसाठी आड्या बोरचं पाणी देण्यासाठी आम्ही आज आलेलो आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आमचं लोकेशन कसं येते. तर चला नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मित्रांनो मित्रांनो हा रस्ता आहे समोर, ज्या ठिकाणी आम्हाला पॉईंट बघायचं आहे, जी विहीर आहे त्या विहिरीला आडवी बोर घ्यायची मित्रांनो, आणि त्या विहिरीसाठीच पाणी आम्ही बघण्यासाठी चाललेलो आहे. हा रस्ता तुम्ही बघू शकता, मध्ये घाटचा रस्ता आहे.
हे अक्षय तृतीयेसाठी पानं घेऊन जात आहे.
आणि फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे स्पॉटवरती. तुम्हाला मी दाखवतो इकडे हे धामणा नदीमध्ये ही विहीर आहेत आणि तिला आडे बोर आज दाखवायचे मशीनद्वारे. तर मित्रांनो मशीन सेटअप चालू आहे आता. तर फायनली मित्रांनो आता या ठिकाणी ह्या विहिरीचा स्पॉट जे आपल्याला आडे बोरसाठी पाणी दाखवायचं आहे आणि ही समोरची विहीर आहे आणि इथं आपण आज आडवे बोरसाठी पाणी देणार आहोत मशीनद्वारे. तर चला आणि मित्रांनो मशीन सुरू केले आहेत. आता आम्ही पाहणार आहोत आडेबोरसाठी पाणी. पहिला राऊंड आता आम्ही जवळपास पन्नास फुटावरून घेणार आहे. तो छोटं म्हणजे आपल्याला एवढं मोठं नाही ते
पाईपलाईन
तुला नाही का हा ते सांगा. पाईपलाईनवर सुद्धा मित्रांनो मशीन या ठिकाणी राऊंड देते. इथं मी सध्याची गरज नाही.
सध्या डबल चेक करतो. दगड जास्त
इथे
आता दगड नाही, एकच धारा ती वेगवेगळं राहत आहे. हो का?
इथे ठेवून इथे समोर तर मित्रांनो, आता विहिरीजवळचे जे आम्ही जे पॉईंट तो काढत आहे आता, म्हणजे खूप जवळ दुरून तर आम्ही बघितले जवळपास दीडशे फुटावरून पॉईंट बघितलेलं आहे. आणि आता हे एकदम क्लोज विहिरीजवळच्या आपण पाहू शकतो विहिरीसमोर. आणि इथले आता हे पॉईंट आम्ही सेट करणार आहे. म्हणजे आडवर नेमकं कुठं मारायचं आहे ते दाखवते. इथे दिशा आहे, म्हणजे इथे इथे समोर आडवर इथे घ्यायचं आहे समोर. बंद कर. दाखव. इथे घ्यायचं आहे, इथे शेजारी इथे बघा.
टाकायचं ना.
इथे टाका टाका दगड टाका. दगड म्हणजे आपलं हे
ते आहेच पहिले टाकेल.
टाकायचं पण आपल्याला त्याच्यामुळे मापासाठी जे किती फुट लोक घ्यायचं. इथं
तर पुढच्या दगडावर बी टाकून द्या आपण. म्हणजे तिथं पन्नी टाकेल, पन्नी टाकेल, कुठं बी नका टाकू. मग तिथंच ठेवा, मग पन्नी जवळ द्या.
ठीक आहे, सध्या दगड बिगड तिथं आपल्या माप काढते.
एक टाका पहिले दोन टाका. गजानन हा बोल बोल ना बोल ना काय म्हणतो?
तर मित्रांनो, हे जे माप आम्ही जे सध्या काढतोय ते माप जे म्हणजे आडे बोर किती फुटावरती खाली लावायचे त्या हिशोबाने ते माप घ्यायचं आहे आता, म्हणजे आडेबोरच्या ठिकाणी लावता येईल.
इथे विहिरीवर एक अर्धा एक तास वेळ आहे. चालेल बंद आहे.
तर मित्रांनो, ह्या विहिरीचं जे आडेबोरचं जे पॉईंट आम्ही सेट केलेलं आहे मित्रांनो, आणि जिथं आडेबोरचं मशीन लावतं आहे त्याचं जे अंतर जे आलेलं आहे मशीनच्या हिशोबानुसार चाळीस ते पन्नास दरम्यान या ठिकाणी इथं अंतर लावायचं आहे या विहिरीसाठी. आणि ही विहीर जे मित्रांनो धामणा नदीमध्ये आहे, पिंपळखुटा या ठिकाणची. आणि हा पॉईंट आम्ही आज सेट केलेला आहे मित्रांनो.